आज्जीबाई जोरात. 30 एप्रिल 2000ला जाऊबाई जोरात हे माझं नाटक आलं होतं आणि तुम्ही सगळ्यांनी ते सुपरहिट केलं, तुफान गाजवलं. आणि आता मी तुमच्यासमोर घेऊन येते 30 एप्रिल 2024ला आज्जीबाई जोरात. आणि माझी खात्री आहे की तुम्ही याही नाटकाला तितकाच तुडुंब प्रतिसाद द्याल. ते नाटक होतं सगळ्या बायकांचं आणि बायकांच्या जीवनात, मंत्र्यांच्या बायकांच्या जीवनात काय घडतं हे सगळं दाखवलं होतं. आणि हे नाटक बालनाट्य आहे. आत्ताच्या मुलांसाठी हे नाटक आहे. आत्ताच्या मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हे नाटक आहे. तर पालकांनी आपल्या मुलांना सांगा की हे नाटक बघायला जायचंच आहे आणि मुलांनीसुद्धा पालकांना सांगा, घेऊन चला आम्हाला हे नाटक दाखवायला. कारण हे नाटक अगदी खरं सांगायचं ना तर हे नाटक तुमच्या मनात घर नक्की करणार आहे. कारण त्याचं लिखाणच इतकं तगडं आहे ना की हां जरा हे असायला हवं होतं, हां जरा ते असायला हवं होतं, असं काही होणार नाही आहे. तुम्हाला या नाटकातला प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक प्रकार, ती जादू असेल किंवा डान्स असतील किंवा AI असेल, सगळं म्हणजे या नाटकातले डायलॉग्ज असतील, सगळं तुम्हाला खूप आवडणार आहे. तुम्हाला स्वतःला नाचायला मिळणार आहे आमच्याबरोबर. खूप मजा करायची असेल, थोडंसं शिकायचं असेल तर नक्की या तुम्ही आजीबाई जोरातला. 30 एप्रिलपासून सुरू होत आहेत प्रयोग बरं का, आणि त्यानंतर सुरूच राहणार आहेत. नक्की या नाटकाला.
नमस्कार, मी abhinay Berde. येत्या 30 एप्रिलला आमचं नवीन नाटक आज्जीबाई जोरात तुमच्या जवळच्या नाट्यगृहात येणार आहे. सो आवर्जून बघा. नाटक महाबालनाट्य आहे आणि त्यात AIची पण आम्ही थोडासा वापर केलेला आहे. म्युझिकल धमाल कॉमेडी असं नाटक आहे आणि सगळं फुल पॅकेज आहे. त्यात जादूचे प्रयोग आहेत, डान्स आहे, कमाल गाणी आहेत, फाईट पण आहे, खेळ पण आहेत, इंटरॅक्शन पण आहे. सो आवर्जून बघा 30 एप्रिलपासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. धन्यवाद.
नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन आणि आज्जीबाई जोरात हे मी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं पहिलं AI महाबालनाट्य 30 एप्रिलला महाराष्ट्रभर वेगवेगळ्या प्रेक्षागृहांमध्ये यायला सुरुवात होणार आहे. 30 एप्रिलला शुभारंभाचा प्रयोग दीनानाथ नाट्यगृह पार्ले इथे आहे. यामध्ये nirmiti sawant लाडक्या आजीच्या भूमिकेत आहेत. abhinay Berde या नाटकाद्वारे पदार्पण करतोय. सोबत पुष्कर श्रोत्री, मुग्धा गोडबोले आणि जयवंत वाडकर अशी कलाकारांची तगडी फळी आहे. इतकंच नाही तर 11 डान्सर्स या नाटकामध्ये आहेत. ह्या नाटकामध्ये 11 ते 12 लोकेशन्स आहेत, सेट्स आहेत. या नाटकात ॲनिमेशन आहे, या नाटकामध्ये जादू आहे आणि या नाटकामध्ये AI सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्याची पर्वणी असलेलं AI महाबालनाट्य आज्जीबाई जोरात 30 एप्रिलपासून बघायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुट्टीच्या काळात सुरू होणारं हे बालनाट्य सुट्टीतसुद्धा आणि सुट्टीनंतरसुद्धा तितकंच जोरात तुमच्या समोर येईल. त्यामुळे आवर्जून पहा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटतंय.
नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री आणि आज तुमच्याशी मी संवाद साधतोय आज्जीबाई जोरात या महाबालनाट्याच्या निमित्तानं.
30 एप्रिलपासून हे महाबालनाट्य प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित हे महाबालनाट्य आहे. आणि मगापासून मी महाबालनाट्य महाबालनाट्य म्हणतो हे अशासाठी, कारण AI टेक्नॉलॉजीबद्दल आपण जगात सगळीकडनं ऐकतोय, आपण त्याचा अनुभव घेतो आहोत. तर AI टेक्नॉलॉजीचा वापर केलेलं हे पहिलं मराठी नाटक आहे. ते बालनाट्य आहे, पण ते ग्रिप्सच्या धर्तीवरती आहे. म्हणजे ह्याच्यात लहान मुलांची कामं मोठेच करतायत. ह्याच्यामध्ये nirmiti sawant आजीच्या भूमिकेत आहे, मुग्धा गोडबोले, मी, जयवंत वाडकर आणि abhinay berde ह्या मराठी रंगभूमीवरती पदार्पण करणारा नवा चेहरा, नव्या युगातला एक कलावंत आपल्या भेटीला येणार आहे. काय होतंय सध्याच्या जगात, आपण गॅजेट्सना, स्क्रीन्सना एवढे चिकटून आहोत की आजूबाजूला चाललेल्या सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आहे. आपण वारंवार तो मोबाईल उघडून बघतोय, वारंवार, म्हणजे एक फोमोची भावना आहे की मी काही कोणाची पोस्ट मिस करत नाही आहे ना. सो आपल्याला ती एक सतत हे करण्याची सवय लागली आणि त्यामुळे आपण असे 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 असेच चाललेलो आहोत. आणि लेखक दिग्दर्शकाचं म्हणणं असं आहे की ह्याच्यापेक्षा जे वेगळं जग आहे त्याचं एक छोटंसं दर्शन तुम्हाला या आज्जीबाई जोरात या महाबालनाट्यातनं अनुभवायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुभाष नकाशेसारखे नृत्य दिग्दर्शक आहेत, ज्यांनी 11 नर्तकांच्या साथीनं 5 डान्सेस आहेत. सो तुम्हाला ह्याच्यात नाटक, गाणी, नाच, सुहानीसारखी खूप जगप्रसिद्ध अशी एक जादूगार आहे जिने आम्हाला जादू शिकवली, जी जादू आम्ही या नाटकातनं प्रेक्षकांना दाखवणार आहोत. प्रदीप मुळेसारखे मोठे नेपथ्यकार आणि प्रकाश योजनाकार आहेत. कल्याणी घुगळेसारखी कॉस्ट्युम डिझायनर आहे. सो ह्याच्यातनं तुम्हाला अशा अनेक गोष्टी बघायला, अनुभवायला मिळणार आहेत की ज्याच्यातनं फार बहारदार, फार मजा आली, तुमचे तिकिटाचे पैसे वसूल झाले असं वाटणार आहे. ह्याच्यात मी जी भूमिका करतोय त्याची पहिलीच एंट्री आहे ती 9.5-10 फुटाचा पुष्कर श्रोत्री म्हणून, वर्ल्ड्स टॉलेस्ट मॅन अशी माझी एंट्री आहे. सो मला पायाखाली 2.5-2.75 फुटांचे पाय आहेत खोटे. सो त्या खोट्या पायांवरती चालत चालत मला रंगभूमीवरती वावरायचं आहे. हे माझ्यासाठी आयुष्यात पहिल्यांदा घडतं आहे. सो आयुष्यात पहिल्यांदा मी बालनाट्यात काम करतो आहे आणि तेही अशा प्रकारच्या नाटकात काम करतो आहे. सो सर्व प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, 30 एप्रिलपासून हे नाटक तुमच्या भेटीला येते. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात, तुमच्या घरी लहान मुलं असतील नसतील, लहान मुलं असतील तर त्यांना घेऊन या, लहान मुलं नसतील तर तुम्ही लहान म्हणून या. तुम्हाला ह्या नाटकातलं प्रत्येक कॅरेक्टर कुठे ना कुठेतरी बघितल्यासारखं वाटेल. कदाचित या नाटकातलं एखादं कॅरेक्टर म्हणजे आपणच आहोत असंही तुम्हाला वाटेल, कारण ह्याच्यामध्ये आम्ही प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांना घेऊन नाटक करतो. आमच्या काही गोष्टी ह्या प्रेक्षकांच्या साथीनं आहेत, त्यांच्याबरोबर आहेत. आमचे नाच प्रेक्षागृहात जाऊन त्यांच्याबरोबर आम्ही नाचतो. सो तुम्हाला धमाल, मजा, मस्ती करायला मिळणार आहे. सो 30 एप्रिलपासून तुम्ही नक्की बघायला या आज्जीबाई जोरात.